देवळाली कॅम्प परिसरात झालेल्या चोरीचा गुन्हा उघडकीस आणून 4,40,000 रुपये किमतीची सोन्याची लगड व मोबाईल हस्तगत करून चोरी करणारे विधी संघर्षित बालक गुन्हे शाखा युनिट 1-2च्या पथकाने ताब्यात घेतलाय. फिर्यादी यांच्या राहत्या घरात हरिवाटिका सोसायटी, संसरी लेन नंबर 1, देवळाली कॅम्प, नाशिक येथून घरातून सोन्याचे मंगळसूत्र व ब्रेसलेट असे एकूण 5 तोळे सोन्याचे दागिन्यांची चोरी झाली होती. त्यावरून फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून देवळाली कॅम्प पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. त्यानुसार दिनांक 27 जून रोजी गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस अधिकारी व अंमलदार हे सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट देऊन अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार व पोलीस हवालदार मनोज परदेशी यांना गोपनीय माहिती मिळाली की लेन नंबर 1, देवळाली कॅम्प, नाशिक येथील घरातून सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली होती. सदरची चोरी ही संसरी येथील राहणारा एक विधी संघर्षित बालक याने केली असून तो त्याच्या मित्रांसोबत संसरीगाव परिसरात फिरत आहे. अशा बातमीवरून सदर बातमीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2, नाशिक यांना देऊन त्यांनी मार्गदर्शन करून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यावरून गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार अतुल पाटील, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी अशांनी मिळालेल्या बातमीच्या आधारे छापा टाकून विधी संघर्षित बालक गौरव जितेंद्र गांगुर्डे राहणार रेणुका सोसायटी, देवळाली कॅम्प, विजय संतोष अस्वले राहणार बलकवडे शाळेजवळ भगूर, साहिल गणेश कासा राहणार सुतार गल्ली कदमवाडा भगूर अशांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सदर गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. तसेच गुन्ह्यातील चोरी गेलेले सोन्याचे मंगळसूत्र हे विधी संघर्षित बालक याने त्याचे मित्र साहिल गणेश कासार, गौरव जितेंद्र गांगुर्डे, विजय संतोष अस्वले यांच्या मदतीने सोनाराला विक्री केले असून त्यावरून 3,60,000 रुपये किमतीची 4 तोळे सोन्याची लगड तसेच ॲपल कंपनीचा 80,000 रुपयाचा फोन असा एकूण 4,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. संशयितांना दिलेल्या कबुलीवरून नमूद गुन्हा उघडकीस आलाय. तर संशयित इसम यांना पुढील कारवाई कामी जप्त मुद्देमालासह देवळाली कॅम्प पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी अहिरे हे करीत आहे. वृत्तसंकलन विभाग, AB news, Deolali camp.